मध्ये एप्रिल महिन्यामध्ये एक घरपुडची घटना घडली होती त्याच्यामुळे जवळजवळ तेरा लाखापर्यंतचा मुद्देमाल त्यामध्ये सोन्या चांदी आणि काही रोख रक्कम त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये गेली होती दिवसापासून टीम जे आहे वर्कआउट करत आणि इन्स्पेक्टर आहेत त्यांनी अतिशय त्याच्यामध्ये उत्कृष्ट कामगिरी करून त्याच्यामध्ये आतापर्यंत आपण तीन आरोपींना त्याच्यामध्ये ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्याकडून साडेसात सात लाखापर्यंत मुद्देमाल त्या मुद्देमालामध्ये शंभर ग्रॅम सोन्याची लगड जप्त केलेली आहे किलो चांदी जप्त केलेली आहे त्याच्यामध्ये काही चांदीचे आहेत त्यानंतर चांदीच्या विटा आहेत अशा प्रकारे साडेसात लाखापर्यंतचा मुद्देमाल जो आहे तो टीम कडून रिकवर केलेला आहे आणि यातले जे आरोपी आहेत या आरोपीच्या वरती पण पुर यापूर्वी जे काही गुन्हे दाखल आहेत अनुषंगाने इतरही गुन्हे त्याच्या गुण आम्हाला उभारण्याची आमची शक्यता असल्यामुळे त्याचा सुद्धा आम्ही पोलीस रिमांड करून आम्ही तपास सुरू आहे या टीम मध्ये पूर्ण आपला एपीआय भुजबळ आहे पी पी एस आय मडके आहे आणि त्यांचे सर्व डीपीचे कर्मचारी त्यांनी अशी कामगिरी केलेली आहे हे घरफोडी करत होते रात्रीच्या वेळेस घरामध्ये कुणी नाही पाळत ठेवून ज्या घरामध्ये रात्रीच्या वेळेस कुणी नसेल अशा वेळेस ठिकाणी ते घर फोडून दरवाजा वाटे किंवा खिडकी वाटे त्यामुळे प्रवेश करून कपाटामध्ये असलेले किंवा तिजोरी मध्ये असणारे काही सोन्या किंवा चांदी असेल त्या ठिकाणून ते काढून त्या ठिकाणी चोरी करत होते अशा प्रकारचा गुन्हा हा एप्रिल महिन्यामध्ये मात्र पोलीस स्टेशन दाखल होता आणि त्या गुन्ह्यात तपास असताना आपल्या टीमला हे यश मिळालेलं आहे एका आरोपीमध्ये हो गुन्हे दाखल आहेत बाकीच्या दोन आम्ही रेकॉर्ड चेक करत आहोत पण एका गुन्हे दाखल आरोपीचा इतर ठिकाणी त्याचा काही त्यांनी इतर ठिकाणी काही चोऱ्या केल्या के का गटफोडी केल्या आहेत का या प्रकारचा तपास सुरू आहे तर या मध्ये महिला याच्यामध्ये एक दोन महिला आणि एक दोन पुरुष आणि एक महिला यामध्ये अटक केलेली आहे महिलाचा रोल जो आता आपल्या तपासामध्ये निष्पन्न झालेला आहे त्यानुसार जो काही मुद्देमाल चोर चोरलेला आहे तो मुद्देमाल पुढे विकण्यामध्ये त्या महिलेचा त्यामध्ये रोल दिसून येत आहे त्या अनुषंगाने इतरही ठिकाणचे कोणते चोरण त्या ठिकाणी चोरला आणि विकलेला आहे का बाजारामध्ये त्या अनुषंगाने आमचा तपास ता सुरू आहे महिलेवरती या गुन्हे दाखल नाहीत त्यातला मेन जो चोरणार आहे त्याच्यावरती गुन्हे दाखल आहेत जो घरफोडी करणारा आहे पण इतरही ठिकाणी काय आमचं काही त्याचा रेकॉर्ड आहे का इतर ठिकाणचा आम्ही त्याच्याबद्दलची माहिती घेत आहोत